रायगड जिल्हा राष्ट्रवादी काॅग्रेसच्या सरचिटणीसपदी परशुराम मोकल. पेण तालुक्यातील कारावी गावचे रहिवासी, ग्रुप ग्रामपंचायत काराव गडबचे विद्यमान सदस्य परशुराम मोकल यांची रायगड जिल्हा राष्ट्रवादी काॅग्रेसच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी परशुराम मोकल यांची रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरचिटणीसपदी नियुक्ती केली आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते परशुराम मोकल यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. परशुराम मोकल यांची रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत, काराव गडब ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विजय पाटील आदींसह ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परशुराम मोकल यांचं अभिनंदन केलं आहे. तर खासदार सुनील तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष मधुकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी व जनतेच्या विविध समस्या व प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं परशुराम मोकल यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.